आणि आता एक मोठी बातमी. शरद पवार यांना रोखायचं तर विदर्भात 45 जागा आणा. नागपूरमधील मेळाव्यात अमित शहा यांनी हा कानमंत्र दिलाय. प्रत्येक बूथवर 10% मतं वाढवा असं शहा म्हणाले. विदर्भ जिंकला तर maharashtra जिंकू असंही अमित शहा म्हणाले. या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडून. पराग, नेमकं काय कानमंत्र यावेळेस देण्यात आलेला आहे, सविस्तर?
नक्कीच आजची जी बैठक होती ती अत्यंत महत्त्वाची होती आणि विदर्भातले सगळे पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. त्यावेळेस त्यांना कानमंत्र देताना बूथ मजबूत करण्यासंदर्भात ज्या आहे त्या सूचना देण्यात आल्या. त्यामध्ये विशेष करून प्रत्येक बूथवर 10% मतदान वाढवा, म्हणजे मागील निवडणुकांमध्ये जो फटका बसला होता, बूथ लेवलवरची यंत्रणा कुठेतरी कुचकामी पडली होती, त्यालाच अनुषंगाने धरून यामध्ये सांगण्यात आलं का ते बूथ लेवलवर 10% मतं वाढवा आणि सत्ता का रास्ता जो है वो विदर्भ से जाता है. अगर विदर्भ में एक प्रकारे जर आपण जिंकू शकलो, 45 जागा जिंकू शकलो तर maharashtra तही आपली सत्ता येईल. आणि तसेच शरद पवार यांच्याही नावाचा खरं तर उल्लेख करण्यात आला. शरद पवार को रोखना है तो विदर्भ में 45 सीटें आनी चाहिए अशा पद्धतीचा जो कान मंत्र होता तो देण्यात आला. आणि प्रत्येकाने आपापल्या बूथवर लक्ष दिलं पाहिजे. तसंच धारा 370 असो, राम मंदिर असो, असे असंभव प्रश्न जे आहे भाजपने आपल्या सरकारच्या असताना सोडवलेले आहे. त्यामुळे बूथ मजबूत करा. आणि आगामी
निश्चितच पराग, धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी.